नमस्कार मित्रांनो आपलं हिंद केसरी बकासूर अपडेट या चॅनलवरती स्वागत आहे तर आपल्या समोर आहे जगदाळे जगदाय आपण त्यांना विचारू की बसूर आज कुठे गेला व कधी पाहणार ते नमस्कार मन्या आज आपला बाकासूर देवाच्या दर्शनासाठी घालता ते कानिकनाथ महाराज म्हणजे आपला बैल दरवर्षी प्रमाणे तिकडे येतो तिकडं दर्शनासाठी आलो तर दरवेळेस म्हणजे बक्कासूर जेव्हा मैदानात जातो तेव्हा देवाच्या पाया पडल्याशिवाय बैल मैदानात जात नाही गावात काय गावात बैरवनाथाचं मंदिर आहे आणि कानिपनाथाचं बी मंदिर आहे ज्या दिवशी मैदानावर जायचे त्या दिवशी रोज सकाळी बैल तिथून दर्शन करूनच मी पुढे जातो म्हणजे देवाचा आशीर्वाद त्याच्या पाठीशी आहे त्याच्या पाठीमाग आहे मी देवाच्या आशीर्वादाने त्याचं सगळं नीट चाललेलं आहे व त्याच्या मागे यश येतं ते देवामुळंच त्याबद्दल काय बोलतात देवाचा आशीर्वाद तर काय आता तो जरा काही दिवस आजारी होता तेव्हा पण आपण देवाच्या दर्शनासाठी गेलो तो परत तिकड कर्नाटकला डॉक्टरकडे कर गेलो त्याचं आपण कष्ट घेतलं त्याचं आपल्याला तो उत्तर बरोबर देतोय दे त्याच्यानंतर आपण तिकडून आल्याच्या नंतर एक नंबर केला त्याने म्हणजे आपण त्याचं जेवढं कष्ट केलं तो त्याचं चीज करून आपल्याला पारनं फेडतोय तोडतोय पारनं फेडतो आता सर्वांना आतुरता लागलेली असते की आपला सर्वांचा लाडका बाकासूर नक्की कोणत्या मैदानात पाहणार प्रेक्षकांच्या बऱ्याच कमेंट आल्या सर्वांचे मेसेज विसेज आले की बाकासूर कोणत्या मैदानात पाहणार उद्या बावीस तारीख उद्या बावीस तारखेला बैल नाशिक म्हणजे तिथं आहे त्या मैदानाला बैल उद्या पाहणार आहे तर सर्व प्रेक्षकांना कळवून देते की आपला लाडका बकासूर उद्या बावीस तारीख नाशिक येथे पाहणार आहे तर सर्वांनी लाईव्हच्या मार्फत पाहताना बघावे धन्यवाद